बोरवेल आमच्याकडे साडेचार सहा साडेसहा इंचा पर्यंत बोरवेल खोदून मिळेल तसच एचडीपी पाईप ठिबक सिंचन तुषार सिंचन व पंप सेट लगेच बसवून रस्त्यापासून लांब गाडी लावून अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल खड्डे मारून आर्थिंग देखील टाकून दिली जाईल आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग बिबवणे तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग संपर्क आनंद रामदास चौऱ्याण्णव बावीस अडोतीस बारा त्रेसष्ट सत्याहत्तर वीस चौऱ्याऐंशी चोवीस त्रेसष्ट गडचिरोली मधला नक्षलवाद जवळपास आपल्या सी सिक्स्टी टीम आणि पोलीस आणि केंद्र सरकारच्या मदतीने आपण जवळपास संपुष्टात आणलेलं आहे आत्ता गेल्याच आठवड्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोठा नक्षलवाद जो आहे त्याच्यामध्ये सत्तावीस जवळपास नक्षलवादी मारले गेले आणि सगळ्यात मोठा त्यांचा नमला केशवराव उर्फ बसवराज हा जाल नक्षलवादी त्यामध्ये ठार झालेला आहे त्यामुळे देशातील नक्षलवादीचं समूळ उच्चाटन आणि पूर्णपणे ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट केंद्र सरकारने हाती घेतलेला आहे आणि यासाठी मी मोदी साहेबांचं अभिनंदन करतो आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांचं देखील मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि सशस्त्र पोलिस दलाचंही अभिनंदन करतो की त्यांनी गेल्या आपलं जेव्हा छत्तीसगड सरकारमध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार, सरकार आल्यानंतर पूर्वी अशा प्रकारच्या नक्षलवाद्यांना मारण्याचं काम नक्षलवाद संपवण्याचं काम किंवा नक्षलवाद ना एन्काउंटर करण्याचं काम कधी होत नव्हतं त्यांना त्या ते ठिकाणी अबुजमाडमध्ये मोठी लपण्याची जागा होती परंतु केंद्रीय गृहमंत्री अमित शहा साहेबांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लक्ष घातलं आणि छत्तीसगडचा जो नक्षलवाद आहे कारण महाराष्ट्रातून गडचिरोली नक्षलवाद जाऊन अबुझमाडमध्ये लपायचे छत्तीसगडमध्ये परंतु छत्तीसगडमध्ये ज्या पद्धतीने कार्यवाही व्हायला पाहिजे होती तेव्हा पूर्वी होत नव्हती परंतु आत्ता आता, आता दररोज हे नक्षलवादी मारले जात आहेत सशस्त्र पोलीस दल त्यांचा खात्मा करतो आहे आणि ही मोहीम जी आहे ही मोहीम देशाच्या प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गृहमंत्री आपल्या देशाचे कणकर गृहमंत्री अमित शहा साहेब या नक्षलवाद्यांना ठेचल्याशिवाय राहणार नाहीत त्यांनी ऐलान केलेलं आहे की एकतीस मे दोन हजार सव्वीसपर्यंत देशातला पूर्ण नक्षलवाद संपवला जाईल त्याचं समूळ उच्चाटन केलं जाई जाईल आणि म्हणून आता तर सत्तावीस नक्षलवाद ठार झालेत आणि तो नमला केशव बसवराज हा जाल नक्षलवादी त्याच्यावर कोट्यवधी रुपयांचे बक्षीसं होती त्याला देखील ठार करण्यात आलेला आहे त्यामुळे नक्षलवादाचा पूर्ण विमोड केलेला आहे त्याचा कंबरडा मोडलेला आहे आणि मला वाटतं जे टार्गेट एकतीस मे दोन हजार सव्वीसपर्यंत गृहमंत्र्यांनी दिलेलं आहे ते मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण होईल आणि या नक्षलवादाचं समोर उच्चाटन होईल प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचा पूर्ण देशवासियाला अभिमान आहे मलाही अभिमान आहे आणि खऱ्या अर्थाने जे पहलगामचं आपल्या बहिणींचं सिंदूर पुसण्याचं पाप ज्या आतंकवाद्यांनी केलं होतं त्याला जशाच तसं ठोक उत्तर आणि धडा शिकवण्याचं काम मोदी साहेबांनी केलं आणि काल देखील भाषणात त्यांनी सांगितलं माझ्या शरीरामध्ये रक्त नाही तर सिंदूर वाहतो आहे म्हणजे या सिंदूर जे आहे लाडक्या बहिणींचं सिंदूर याला किती महत्त्व या आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी दिलेलं आहे या त्यांच्या कालच्या बोलण्यातून समजतं आहे आणि अशा प्रकारचा प्रधानमंत्री देशाला लाभलेला आहे आम्हाला लाभलेला आहे ह्या आमचा खऱ्या अर्थाने अभिमान आणि स्वाभिमान आणि गौरव आहे आता लोक म्हणतात ना देश का नेता कैसा हो तो आदरणीय प्रधानमंत्री मोदी जैसा हो असं लोक आज त्यांनी ते बोलतात ते खरं करून दाखवले मोदीजींनी कारण एका बहिणीचा सिंदूर किती महत्त्वाचा आहे आणि ज्या पाकड्यांनी सिंदूर पुसण्याचं काम केलं सत्तावीस आमच्या निरपराध बेकसूर यात्रेकरूंना जे आतंकवाद्यांनी लक्ष केलं ठार मारलं त्याचा बदला पाकिस्तानच्या बरोबर पाकिस्तानला धडा शिकून मोदीजींनी घेतला आहे त्यांनी आता म्हटलेलं आहे अभि सिर्फ पी ओ के पे चर्चा होगी दहशतवाद पे चर्चा होगी बाकी कोई चर्चा नाही होगी असा प्रधानमंत्री कधी भेटला होता कोणाला हो? आणि म्हणून अशा प्रधानमंत्र्यांच्या मागे पूर्ण देशाने उभं राहिलं पाहिजे शिष्टमंडळ आपली भूमिका मांडतंय आणि भारताची काय दिशा असेल खरं म्हणजे मोदी साहेबांनी अतिशय ही जी काय त्यांनी भूमिका घेतलेली आहे त्यांची जी काय संकल्पना आहे ती तारीफे काबिल आहे त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे कारण भारताची भूमिका दहशतवादाबद्दलची पाकिस्तानबद्दलची आणि पाकिस्तानने इतके वर्ष आपल्यावर हल्ला केला आतंकवाद्यांच्या माध्यमातून तरीसुद्धा आपल्या यापूर्वीच्या राज्यकर्त्यांनी काही चुकी म केलं नाही ते तर त्यांना त्यांना काही याच्याबद्दल देशाच्याबद्दल अभिमान वाटला नाही परंतु मोदी साहेबांनी आल्यानंतर जे आतंकवादी आणि पाकिस्तानच्या विरोधामध्ये जो कारवाईचा धडाका लावला आहे ते पाहता खऱ्या अर्थाने देशवासियांसाठी ही गौरवाची बाब आहे आणि त्यांनी आपली बाजू पूर्ण जगभरामध्ये आपल्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून पोचली पाहिजे कारण आपली बाजू सत्तेची आहे आपली बाजू खरी आहे आणि आपण अनेक वेळा सव्वीस अकराचा हल्ला असेल बॉम्बस्फोट असेल चाहल, संसदेवरचा हल्ला असेल सीमेवरचा हल्ला असेल पठाणकोटचा हल्ला असेल हे सगळे पाकिस्ताननी केलेले आहेत पाकिस्तान धार्जिन्या आतंकवाद्यांनी केलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी आपली बाजू जी आहे सत्याची बाजू पूर्ण जगाला कळली पाहिजे भारत स्वतःहून अटॅक करत नाही परंतु कोणी भारत छेडता नाही जिसको छेड जो छेडता उसको छोडता बी नाही असा मॅसेज देखील चांगला गेला आहे आणि जे शिष्टमंडळ काल मी श्रीकांतशी बोललो श्रीकांत शिंदेंच्या बरोबर यु मध्ये त्यांचा दौरा होता अतिशय चांगलं वातावरण होतं आणि तिथल्या यु एईच्या सर्व लोकांनी दे आपल्या त्यांच्या तिथल्या प्रमुख लोकांनी भारताचं समर्थन केलेलं आहे भारताच्या कारवाईचं समर्थन केलं आणि पाकिस्तानला के या ठिकाणी सपोर्ट करणार नाही असंही सांगितलं वारंवार या सहा जणांच्या शिष्टमंडळावरती बोट उचलत होते विरोधक वारंवार या शिष्टमंडळावरती बोट उचलत होते मात्र आता हे जे दौऱ्यात यशस्वी होताना पाहायला मिळतात भारताची खरं म्हणजे विरोधकांनी अशावेळी राजकारण करता कामा नये विरोधकांनी हा देशाचा मामला आहे हा देशाच्या खरं म्हणजे अस्मितेवर हल्ला झालेला आहे हा मानव मानवतेवर हल्ला झालेला आहे त्यामुळे अशा वेळेस प्रधानमंत्री महोदयांनी जी घेतलेली भूमिका आहे त्याच्यासोबत या विरोधकांनी देखील या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे परंतु दुर्दैवाने अशा प्रकारच्या दौऱ्याची टिंगल करत असतील तर मग दुर्दैव आहे आणि म्हणून माझं एकच म्हणणं आहे की आपला देश आपले देशवासीय आणि देशभक्ती आपल्या भारताचं देशाचं रक्षण याला प्राथमिकता मोदीजी देत आहेत त्यांच्या मागं दुनिया उभी आहे आणि आपले विरोधक त्यांच्यावर टीका करतात हे दुर्दैव आहे धुळे प्रकरणामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी एस आय टी नेमलेली आहे आणि त्याच्यावर एसआय टी नेमले त्याची चौकशी चालू आहे पोलीस योग्य ते चौकशी करतील गृह विभाग सक्षम आहे आणि कुणालाही सोडलं जाणार नाही दूध का दूध पाणी का पाणी होईल केलेली त्याच्यावर पण मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः त्या ठिकाणी काही निर्देश दिलेले आहेत सरकार कुणालाही सोडणार नाही ज्याने कोणी अपराध केला असेल त्याला बिलकुल बख पाठीशी घातला जाना नहीं तो कोई हंसला तरी सुधा टेचर कार्रवाई हुई सर छत्तीसगढ़ में सत्ताईस छत्तीसगढ़ में सत्ताईस नक्सलवादियों को जो है मारा गया है किस तरह से देखते हैं देश का एक बड़ा जो है यश यह छत्तीसगढ़ में जो नक्सलवाद छब्बीस सत्ताईस नक्सलवादियों को मारा है मुझे लगता है कि अभी नक्सलवाद खत्म हो जाएगा और उसमें जो बहुत ही जहाल नक्सलवादी है नमला केशव राव बसवराज इसके ऊपर कई करोड़ों के इनाम थे उसको भी मारा गया है और जब ही से ये छत्तीसगढ़ में सरकार बदल सरकार बदल गई तब से ये कार्रवाई तेज़ हो गई है क्योंकि पहले गढ़चिरौली में से हमारे पुलिस ने ये आतंक ये नक्सलवाद पूरा खत्म करने कगार पर है लगभग ख़त्म हो चुका है जो नक्सलवाद गढ़चुल से में जाके छुपते थे छत्तीसगढ़ में उनको वहाँ पनाह देने का काम होता था लेकिन अभी जब भी से केंद्रीय हमारे गृह मंत्री अमित शाह साहब ने ये पूरा कहा है कि 31 मई 2026 तक ये नक, देश का पूरा नक्सलवाद खत्म हो जाएगा मैं यही कहता हूँ मुझे विश्वास है कि आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी का मैं अभिनंदन करता हूँ और केंद्रीय गृह मंत्री अमित शाह जी का भी अभिनंदन करता हूँ ऐसी बड़ी कार्रवाई कभी भी देखने को नहीं मिली है जो इतनी बड़ी कार्रवाई कर कर जो पूरी तरह देश का नक्सलवाद पूरा खत्म करना चाहते हैं और जो आम आदमी लोगों को जो वहाँ पर डेवलपमेंट हो रहा है सब कुछ हो रहा है और इसलिए ये बड़ी कार्रवाई नक्सलवाद के खिलाफ है एक तरफ नक्सलवाद को ख़त्म कर रहे हैं यहाँ पर मोदी जी के नेतृत्व में अमित भाई और दूसरी तरफ आतंकवाद को ख़त्म कर रहे हैं मोदी जी वहाँ पर और दोनों तरफ से हमारे देश के लिए गौरव की बात है अभिमान की बात है। इस प्रकार से देखा जाए गढ़चिरौली में भी किसी प्रकार की कार्रवाई जो है वो होती आ रही है लेकिन छत्तीसगढ़ में कई तो विलम्ब नहीं गढ़चिरौली में हमारे सी सिक्सटी की और केंद्र के पुलिस मिलकर एक साथ यहाँ पर कंबाइन ऑपरेशन कर कर ये गढ़चिरौली का आतंकवाद खत्म हो चुका है नक्सलवाद खत्म हो चुका है लेकिन छत्तीसगढ़ में जाके छुपते थे अभी छत्तीसगढ़ में उनको पनाह नहीं मिलती है क्योंकि वहाँ पर सरकार बदल गई है भारतीय जनता पार्टी की सरकार आई है और मोदी जी के नेतृत्व में अमित भाई ने गृह मंत्री जी ने पूरी तरह ये जो नक्सलवाद खत्म करने का बेड़ा उठाया है और उन्होंने ही कहा इक्तीस मई 2026 तक देश का पूरा नक्सलवाद खत्म हो जाएगा ये हमारे देश के लिए बहुत बड़ी बात है प्रकार ने ने से से लीड कर रहे पाकिस्तान का जो पाकिस्तान को बेनकाब करने का काम हमारे देशवासियों ने किया है और जो पहलगाम में हुआ हल्ला है जो हमला है वो उसको आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी ने बहुत ही सीरियसली लिया है और कल ही कहा है कि मेरे शरीर में खून नहीं सिंदूर बह रहा है ऐसा प्रधानमंत्री जो है ऐसे प्रधानमंत्री जी के ऊपर हमें नाज है हमें गरूर है अभिमान भी है पूरे देशवासी उनके साथ है और इसलिए जो उन्होंने कहा है अब सिर्फ पाकिस्तान के साथ पीओ के ऊपर बात होगी और दहशतवाद खत्म करने के ऊपर बात होगी अगर कोई भी आतंकवादी गोली चलाता है तो उसका जवाब तोप गोला से दे दिया जाएगा ऐसा प्रधानमंत्री आज तक हमारे देश को नहीं मिला था और हम लोग कहते हैं कि देश का नेता कैसा हो तो अभी प्रधानमंत्री जैसा हो कहते तो वो कहते हैं तो सही वो करके प्रधानमंत्री जी ने दिखाया है कि देश का नेता जो है हमारे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी जैसा हमारे देश को पहली देश के सुरक्षा को अहमता अहमियत दे रहे हैं प्राधान्य दे रहे हैं इसलिए मैं बहुत बहुत धन्यवाद असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण साहित्य युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम